नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली चार हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे एकोणतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये, सर्वात दर भेटले सात हजार एक आठशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे एक ए आठ हजार चारशे एक मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे छप्पन रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती हातगाव तामसा, जात आहे हॅबिड, आवक आलेली एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली सातशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल, आवक आलेली तेराशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमेड, जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.